nashik जिल्ह्यातील वडनेर दुमाला गावात रक्षाबंधनाचा सण यंदा काळाकुट्ट छायेत साजरा झाला. बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षाचा आयुष भगत याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या 9 वर्षाच्या बहिणीनं भावाच्या थंड हातावर राखी बांधली आणि अश्रूंनी निरोप दिला. हे हृदयद्रावक दृश्य पाहून संपूर्ण गाव गहिवरून गेलं. शुक्रवारी रात्री आयुष घरासमोर खेळत असताना अचानक बिबट्यानं त्याच्यावर झडप घातली आणि त्याला उचलून नेलं. काही वेळातच गावकऱ्यांना त्याचा मृतदेह आढळून आला. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीनं भावाला राखी बांधण्याचं स्वप्न पाहिलं होतं, मात्र नियतीने त्यांना कायमचं वेगळं केलं. अंत्यसंस्कारापूर्वी बहीण श्रेया भगतनं भावाच्या हातावर राखी बांधली आणि डोळ्यातील अश्रू पुसत भावाला शेवटचा निरोप दिला. या क्षणानं उपस्थित सर्वांची मनं पिळवटून टाकली. रक्षाबंधनाचा सण या कुटुंबासाठी आणि गावासाठी आयुष्यभरासाठी वेदनेचं काठोड बनून राहिलाय. आयुषची आठवण आणि बहिणीनं बांधलेली राखी गावकऱ्यांच्या मनात कायमची कोरली गेली आहे. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेनंतर गावात भीतीचं सावट पसरलंय. वन विभागानं बिबट्याचा शोध सुरू केला असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. Baswant NH-3 Digital, Nashik.